आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मंचावरील सगळे मान्यवर आणि उपस्थित असणारे आपण सर्वजण, खरं तर वर्ल्ड धनगर सोशल ऑर्गनायझेशननं या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या त्याबद्दल त्यांचं एक वेळेस मनापासून हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आज हा आपल्या समाजामधील ज्यांनी ज्यांनी कर्तृत्व घडवलंय, ज्यांनी नेतृत्व केलंय, अशा लोकांचा सन्मानित करण्याचा हा दिवस आहे. सर्वात अगोदर सर्वांचं सन्मान करणाऱ्यांचा अगोदर सन्मान करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एखाद्याचा सन्मान करावं यासाठी दुसऱ्यांचा सन्मान करायला फार मोठं मन लागतं. कारण आपल्या मुलाला पन्नास टक्के मार्क पडलेत याचं आपल्याला दुःख नाही, पण बाजूच्याला चाळीस टक्के मार्क कसं पडलेत याचं आपल्याला जास्त दुःख आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जे लोक सत्कार करतायत त्यांचा अगोदर सत्कार करा. माझं नाव Nilesh Takale patil. मी महाराष्ट्रामध्ये सर्वच महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं व्याख्यानाचा कार्यक्रम करीत असतो. आज मी इथं आवर्जून उल्लेख करू इच्छितो की माननीय मी बबनराव आठवले साहेबांचं फाइंड आहे, त्यांच्या माध्यमातून मला आपल्यापर्यंत येता आलं. महाराष्ट्र संतांचा, महंतांचा, विचारवंतांचा महाराष्ट्र, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, श्रमकऱ्यांचा महाराष्ट्र, पुण्यश्लोकांचा, महात्मांचा, स्वातंत्र्यवीरांचा महाराष्ट्र, ज्यांनी त्या मातीसाठी रक्त सांडलं त्या तानाजी बाजी मुरारबाजी संताजी धनाजींचा महाराष्ट्र, ज्यांनी औरंगजेबाला या मातीमध्ये तब्बल नऊ वर्ष झुंज दिली, ज्यांनी वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती त्याची दात असं सांगणारा माझ्या शंभू राजाचा महाराष्ट्र, लोकांच्या डोईवर सुखाचे छत्र निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, अटकपासून कटकपर्यंत ज्यांनी झेंडे रवले त्या मल्हारराव होळकरांचा महाराष्ट्र, इंग्रजांना तब्बल अठरा वेळेस पराभूत करणाऱ्या यशवंतराव होळकरांचा महाराष्ट्र, ज्यांनी घराघरामध्ये पुण्य पोहोचवण्याचं काम केलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र, तमाम दोन कोटी धनगरांचा महाराष्ट्र. होऊन जाऊ द्या घोषणा, येळकोट येळकोट. आम्ही आमची संस्कृती विसरत चाललोय, आम्ही आमचा इतिहास विसरत चाललोय. आमचा इतिहास काय? एकोणीसशे वर्ष आम्ही या देशावरती राज्य केलंय, पण आज आम्हाला दुसऱ्या पुढं लोटांगण घालावं लागतंय. काय आली परिस्थिती हे? एकोणीसशे वर्ष राज्य केले आम्ही या देशावरती. मुसलमानांनी आठशे वर्ष राज्य केलंय, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलंय, पण धनगरांनी या देशावरती एकोणीसशे वर्ष राज्य केलंय. हा आमचा इतिहास आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ज्यांना इतिहास माहित आहे असेच लोक इतिहास घडवू शकतात आणि ज्यांना इतिहास माहित नाही हे लोक इतिहास घडवू शकत नाही. हा सगळ्यात महत्वाचा इतिहास आहे. आम्हाला जर इतिहास घडवायचा असेल तर आम्हाला इतिहास जाणून घेतला पाहिजे.
जाणून घेतला पाहिजे. एकशे आठ कुळं आहेत धनगराची जवळपास, पैकी बत्तीस कुळं महाराष्ट्रामध्ये आहेत. एकशे आठ कुळापैकी सव्वा दोन कोटी लोकसंख्या आहे आमची, सव्वा दोन कोटी. जे एक नंबरला आहेत त्यांचा मुख्यमंत्री आहे, जो दोन नंबरला आहे किमान त्यांचा उपमुख्यमंत्री तरी नाही. आम्ही अजून जागेच झालो नाही, आम्ही जागृतच झालो नाही. जोपर्यंत जागे होणार नाही, जोपर्यंत जागृत होणार नाही, तोपर्यंत आम्हाला काही मिळणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, धनगर समाजाला जागा व्हावं लागणार आहे. आपल्या मस्तकातली घाण बाजूला टाका, पुस्तकं वाचा, अहिल्याबाई होळकरांचं पुस्तक वाचा, यशवंतराव होळकरांचं पुस्तक वाचा. या सगळ्यांची ज्यावेळी पुस्तकं वाचू ना त्यावेळी आम्हाला निश्चितपणे कळून येईल आम्ही एकोणीसशे वर्ष या देशावरती राज्य केलोय, एकोणीसशे वर्ष आम्ही देशावरती राज्य होतो आम्ही, पण आज आम्हाला सैनिकासारखं मागत फिरावं लागतंय. एक वेळेस आम्ही देणारे होतो, आता मागणारे झालो. ही सगळ्यात मोठी आमच्या समोरची वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी, सगळ्यात मोठी. आम्ही इथं बाजूला पंढरपूर आहे, पंढरपूर हे पशुपालकाचे राज्य आहे. सगळ्या सगळ्यांचं मूळ हे आपण आहोत. आपण पाच हजार वर्षापूर्वी धनगर समाज होता याचे पुरावे आजही उपलब्ध आहेत. पाच हजार वर्षाच्या पूर्वी आजही उपलब्ध आहेत. भगवान श्रीकृष्ण मेंढ्या राखायचे काम करायचे, येशू ख्रिस्त मेंढ्या राखायचं काम करायचे, मोहम्मद पैगंबर मेंढ्या राखायचं काम करायचे. म्हणजे सर्व व्यवस्थेचा मूळ हे आपण आहोत. आपल्यापासूनच ही व्यवस्था निर्माण झाली आहे, आपल्यापासून ही संस्कृती निर्माण झाली आहे. आणि आपण आपली संस्कृती विसरून गेलोय, आपण आपला इतिहास विसरून गेलोय. तर जर्मनीचा एक इतिहासकार आहे गुंतूर सोनथायमर नावाचा, त्याला भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायचा होता, भारतीय संस्कृतीवर इतिहास लिहायचा होता. मग तो भारतामध्ये आला एका व्यक्तीकडं आणि त्या व्यक्तीला म्हणाला, मला भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे, मला भारतीय इतिहासाचा अभ्यास करायचा आहे, मग मी कोणती पुस्तक वाचू, काय करू? तेव्हा त्या व्यक्तीनं, भारतातील व्यक्तीने सांगितलं, तुला जर भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायचा असेल तर एकच कर, धनगर समाजामध्ये जाऊन राहा. धनगर सम-, धनगरी संस्कृतीचा जर तुला अभ्यास कळाला तर भारतीय संस्कृतीचा तुला अभ्यास कळेल. तो तब्बल बारा वर्ष या भारत देशामध्ये राहिला, धनगर समाजामध्ये राहिला आणि त्यानं धनगर समाजामध्ये राहून इथला संस्कृतीचा अभ्यास केला आणि त्यांनी तीन पुस्तकं लिहिली. ती तीन पुस्तकं जगातल्या तेरा भाषामध्ये भाषांतरित झाली. परदेशातल्या लोकांना आमच्या इतिहासाचा अभिमान आहे, पण आम्हाला आमच्या इतिहासाचा अभिमान नाही. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. भगवान शंकर यांची पत्नी पार्वती, पार्वती हिमालय नावाच्या धनगर राजाची मुलगी आहे. सर्व सर्वांचं मूळ आपण आहोत, सर्वांचं मूळ. कोणतेही राज्य घ्या, सम्राट चंद्रगुप्त मौर्य, मौर्य साम्राज्य दीडशे वर्ष या देशावरती राज्य केलंय मौर्य साम्राज्यानं. त्याच्यानंतर काकतीय राजघराण्याचा खजिना सांभाळण्याचं काम हरिहर आणि बुक राजे करायचे आणि त्यांनी साडेतीनशे वर्ष राज्य केलंय. सातवाहन रा-, राजांनी साडेतीनशे वर्ष राज्य केलंय. हे सगळे आपले आहेत, आपले मूळ आहेत, पण आपण आपला इतिहास विसरत चाललोय. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठं दुःख आहे. आज अहिल्याबाई होळकरांच्या नावाचा जागर होतोय. जागर हा एवढ्यासाठी नाही, जागर हा त्यांच्या विचारांचा जागर झाला पाहिजे. कारण विचारानं मस्तक सुधारतं आणि ज्यांचं मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढेही नतमस्तक.